नमस्ते, क्यूट हर्ष यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला हे चॅनल नवीन आहे आणि माझाही हा पहिला अनुभव आहे, कारण मी ब्लॉगर नाही किंवा कंटेंट क्रिएटर नाही, त्यामुळे आपण अनोळखी आहोत. माझे नाव पूजा चव्हाण, मी शहापूर ठाणे जिल्ह्यामध्ये राहते आणि मी रिलायन्स स्मार्ट पॉईंट येथे जॉबला आहे. सध्या मी मॅटर्निटी लीववर आहे, त्यामुळे मनात विचार आला की का नाही आपणही यूट्यूबला व्हिडिओ बनवूयात, काहीतरी नवीन शिकायला तरी भेटेल. त्यासाठी आपल्या सपोर्टची आवश्यकता आहे. आपल्या सगळ्यांचा सपोर्ट आणि प्रेम आपण कमेंट आणि लाईकद्वारे कळवा. आता आपला जास्त वेळ न घेता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुमचा सपोर्ट असाच असावा ही अपेक्षा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.